नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज आहे गणपती बाप्पांचा महाप्रसाद. म्हणजे आमच्या घरासमोर जे गणपती बाप्पा बसवलेत, म्हणजे सगळे म्हणजे जे गणपती मंडळ असतं त्या मंडळातर्फे जे गणपती बाप्पा बसवलेत, तर त्यांच्या मंदिरामध्ये आज महाप्रसाद आहे. तर आम्ही तिथं आज जेवण करायला जाणार आहोत. तर चला हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर पण गणपती बाप्पाची मूर्ती पण दाखवते, तुम्ही दर्शन घ्या. आणि चला भंडाऱ्यामध्ये पण काय काय प्रसाद बनवला आहे हे पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर हा व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि न स्किप करता हा व्हिडिओ बघा. तर हा ड्रेस मी आज वेअर केला आहे आणि मी आणि माझा मुलगा आम्ही दोघं जाणार आहोत आज भंडाऱ्यामध्ये जेवण करायला. तर चला.
तर इथं बघा, मी आणि माझा मुलगा तयार होऊन निघालो होतो आणि शेजारच्या ताई पण होत्या माझ्यासोबत, त्यांची मुलगी पण होती आणि नंतर या म्हणजे काकू पण होत्या सोबत आमच्या शेजारच्या. आम्ही 5-6 जणी मिळून निघालो होतो. तर इथं बघा मंदिरामध्ये आलो आणि मंदिर काही लांब नाही, आमच्या घराच्या म्हणजे समोरच आहे. जवळ असल्यामुळं आम्ही सगळे म्हणजे गल्लीतल्या ज्या काही बायका आहेत किंवा लहान मुलं भरपूर सारे जण इथं होते आणि इथं स्वयंपाक वगैरे चालू होता आणि त्या म्हणजे बायका वगैरे सगळ्या काही पुऱ्या बनवत होत्या. आणि इतकं काही लांब नाही, घराच्या समोर असल्यामुळं गल्लीतले सर्वजण इथं उभा राहिले होते येऊन, कारण प्रसाद म्हणलं का सगळेजण येतातच आणि प्रसादाला नाही पण म्हणता येत नाही. आणि मला पण तसंच झालं होतं, कारण मला सगळेजण बोलवायला येत होते, त्यामुळं मला यावं लागलं. आणि असं तर म्हणजे प्रसाद असलं तर मी पण येतच असते. आणि मध्ये पंगत, पहिली पंगत उठली होती, मग तिथं स्वच्छ वगैरे करून घेत होते, म्हणून इथं सगळ्या बायकांना थांबवून ठेवलं होतं त्यांनी, कारण मध्ये थोडंसं म्हणजे स्वच्छ पुसून झाडून वगैरे घेत होते. आणि हे ना हनुमानाचं मंदिर आहे. तर इथं मंदिरामध्येच गणपती किंवा सप्ताह भरपूर सारे काही कार्यक्रम देवाचे होत असतात. आणि इथं समोर असं गार्डन आहे मस्त असं, खूप छान असा मंदिराचा परिसर आहे आणि मंदिर पण खूप मोठं आहे आणि आतमधून पण खूप छान आणि स्वच्छ असतं, कारण आम्ही इथं दर्शनाला सारखं येत असतो. कारण श्रावण महिन्यामध्ये ना मध्ये शिवलिंगाची स्थापना केली आहे, त्यामुळे ना आम्हाला खूप जवळ असं मंदिर होतं. तर इथं श्रावण महिन्यामध्ये भरपूर सारी गर्दी होती आणि बायका पण दर सोमवारी किंवा दररोज पण इथं येऊन शिवलिंगावर अभिषेक करून जात होत्या. तर खूप छान आणि स्वच्छ असं मंदिर आहे आणि मंदिर असं खूप मोठं पण आहे, प्रशस्त आहे एकदम. तर इथं बघा, मी तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती झूम करून दाखवत होते. घ्या तुम्ही सगळेजण गणपती बाप्पांचं दर्शन. खूप छान आणि खूप मोठी अशी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर इथं येत होतो आम्ही पण, याच्या अगोदर पण मी या मूर्तीचे तुम्हाला शॉर्ट्स टाकले आहेत. तर बघा फायनली आम्ही पंक्तीला बसलो होतो, कारण खाली बसूनच जेवण असतं पंक्तीमध्ये म्हणल्यानंतर आणि प्रसाद म्हणल्यानंतर तर खाली बसूनच असतं. हे लग्नासारखं वगैरे असं टेबल वगैरे काही नसतात इथं.
तर इथं बघा फायनली जेवण पण त्यांनी वाढलं. इतकं छान आणि मस्त असा प्रसाद होता, खूप आवडतो मला तर हा प्रसाद. आणि किती जरी केलं तर आपल्या घरामध्ये असा प्रसाद कधीच बनत नाही आणि घरातल्या जेवणाला अशी चव पण नसती. एवढ्या माणसाचं बनवतात पण एकदम परफेक्ट अशी भाजीला चव असते आणि छान पण लागतं, भाजी झालं वरण झालं. तर तुम्ही पण असं जेवण केले का हे मला नक्की सांगा. तर हे बघा मी फायनली जेवायला सुरुवात केली आणि माझ्या मुलांना तर माझ्या अगोदर म्हणजे सगळ्यांच्या अगोदर त्यानं सुरुवात केली जेवण करायला. तर इथं चालू होतं त्याचं जेवण, मी पण खायला सुरुवात केली. तर खूप मस्त असा इथला महाप्रसाद होता. तर मग महाप्रसाद झाल्यानंतर मग मला घराकडे पण यायचं होतं आणि त्यानंतर मला घरातल्या पण गणपती बाप्पांना नैवेद्य बनवायचा होता. आणि नैवेद्य बनवल्यानंतर म्हणजे गणपती बाप्पांना ह्या पण मला ज्या म्हणजे ह्या मंदिरातल्या गणपती बाप्पांना पण मला मोदकाचा प्रसाद आणायचा होता. कारण संध्याकाळी आरती असते आणि संध्याकाळी आरतीच्या टायमिंगला भरपूर बायका इथल्या मोदक घेऊन जातात. तर मी पण आणि माझ्या शेजारच्या ताई आज जाणार होतो मोदक घेऊन, त्याची पण मला तयारी करायची होती आणि गणपती बाप्पांना घरातल्या पण मोदक वगैरे बनवायचे होते. त्यानंतर प्रसाद पण बनवायचा होता मला पण आज, त्याची तयारी मला इथं करायची होती. तर बघा जेवण वगैरे झाल्यानंतर मग मी आणि माझा मुलगा ज्या आमच्यासोबत आल्या होत्या त्या काकू ताई सगळे काही आम्ही घरी निघून आलो. कारण तिथं भरपूर साऱ्या बायका येतच होत्या आणि आणखीन म्हणजे आमची दुसरीच पंगत उठली होती. तर आणखीन भरपूर दिवसभर हा महाप्रसाद चालूच राहणार होता. तर आम्हाला भरपूर सारं काम होतं घरी, मला तर होतं घरी काम, त्यामुळं मला यावं लागलं घरी. आणि मग घरी आल्यानंतर पण सगळी काही तयारी करायची होती स्वयंपाकाची. हे सकाळी काय म्हणजे स्वयंपाक बनवला नव्हता मी, नाश्ता वगैरे झाला होता आमचा सगळ्यांचा. सकाळी नाश्ता बनवून झाल्यानंतर मग 1 वाजता मी आणि मुलांना तर बाहेरच जेवण केलं, पण आता मिस्टरांसाठी आणि मुलीसाठी मला स्वयंपाक बनवायचाच होता. आणि त्या दोघांना बनवायचं तर होतंच, पण मला गणपती बाप्पांसाठी पण सात्विक थाळी बनवायची होती, मला मोदक पण बनवायचे होते. आणि त्यानंतर मग गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा होता. तर इथं मुलांना माझ्या फॅन फुल केला होता म्हणून मी वाईज ओव्हर करून बोलत होते, कारण पूर्ण व्हिडिओमध्ये आवाज आला होता.
तर फायनली मी घरी आले. तर खूप छान होता तिथला महाप्रसाद. तर तुम्ही असं भंडाऱ्यामधलं जेवण केले का नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. तर मी जे व्हिडिओ अपलोड करते तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. तर चला भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद.